नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot हे आपल्या चॅनलवरती. तर पहा, ज्यांची कुणाची पदवी झालेली आहे तर त्यांच्यासाठी अतिशय सुवर्ण संधी इथं चालून आलेली आहे. कारण मुख्यमंत्री फेलोशिप योजना, जो मुख्यमंत्र्यांचा फेलोशिपचा कार्यक्रम आहे तो इथं जाहीर झालेला आहे. तर पहा, त्यांची पदवी झालेली आहे त्यांना महिन्याला एकसष्ट हजार रुपये इतकी फेलोशिप मिळण्याची सुवर्ण संधी इथं जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही तुमच्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. तर पहा, ज्या ज्या विद्यार्थ्यांची पदवी झालेली आहे त्यांच्यासाठी ही सी एम फेलोशिप योजना दोन हजार पंचवीस इथं राबवली जात आहे. तर पहा, यासाठी पात्रता काय असणार आहे, याचे निकष काय असणार आहेत, तर अर्ज कुठे करायचा याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सी एम फेलोशिप दोन हजार पंचवीस. तर महाराष्ट्र शासनाकडून मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस आज दिनांक पाच एप्रिल रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, तर पाच तारखेला ही फेलोशिप योजना इथं जाहीर करण्यात आलेली आहे. तर राज्यातील पदवीधरांना महिन्याला एकसष्ट हजार रुपये मिळवण्याची ही सुवर्ण संधी इथं उपलब्ध होणार आहे. तर या संदर्भातील माहिती मुख्यमंत्री कार्यालयाने त्यांच्या अधिकृत सोशल मीडियावर, एक्स ज्याला आपण अगोदर ट्विटर या नावाने ओळखलं ओळखत होतो, तर एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून ही अधिकृत माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता, तर एक्स ह्या ट्विटर एक्सच्या माध्यमातून सी एम महाराष्ट्र इथं तुम्ही पाहू शकता, त्यांनी ही माहिती इथं दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर. तर पहा, ही पोस्ट यांनी इथं आपल्या मुख्यमंत्री कार्यालयामधून यांनी केलेली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम पुन्हा सुरू करण्यात आलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत राज्यातील साठ तरुणांची निवड करण्यात येणार असून त्यांना एक वर्षासाठी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अधीन महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत थेट काम करण्याचा अनुभव मिळावा, त्यांच्या ज्ञानाच्या व अनुभवाच्या कक्षा विस्ताराव्यात आणि त्यांच्या कल्पकतेचा, ताज्या दृष्टिकोनाचा व तंत्रज्ञानावरील प्रभुत्वाचा उपयोग प्रशासनाला व्हावा यासाठी या कार्यक्रमाची अंमलबजावणी नियोजन नियोजन विभागाच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयामार्फत होणार आहे. पहा, म्हणजेच आपल्याला प्रशासनासोबत काम करण्यासाठी त्यांचा अनुभव मिळावा यासाठी आपल्या राज्यातील तरुणांसाठी ही सुवर्ण संधी इथं असणार आहे. फेलोशिपचा कालावधी बारा महिने असून आणि वयोमर्यादा एकवीस ते सव्वीस वर्ष ठेवण्यात आलेली आहे. तर पहा, जर तुमचं वय एकवीस ते सव्वीस वर्षादरम्यान असेल आणि जर तुम्ही पदवीधारक असाल तर तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. तर अर्ज करण्यासाठी खाली ही ह्या संकेतस्थळावर तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. तर पहा, तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. तर अर्ज करण्यासाठी ही सांकेतिक वेबसाईट इथं दिलेली आहे. या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही या योजनेसाठी इथं अर्ज करायचा आहे. तर पहा, या अर्जासाठी तुम्हाला अर्ज शुल्क एकूण पाचशे रुपये इथं असणार आहे आणि यासाठी जी पात्रता आहे ती कोणत्याही शाखेतीलही शाखेतून तुम्हाला एकूण साठ गुण मिळालेले असतील, तुम्ही पदवी प्राप्त केलेली असेल, एक वर्षाचा अनुभव, मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचं ज्ञान आणि संगणक हाताळण्याचं जर कौशल्य तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी इथं पात्र असणार आहात. तर पहा, निवड प्रक्रियेमध्ये ऑनलाईन चाचणी, निबंध लेखन आणि मुलाखत हे तीन टप्पे तुम्हाला इथं असणार आहेत. तर पहा, फेलोंना एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये प्रति महिना इथं देण्यात आणा-, येणार आहे. पहा, म्हणजेच तुम्ही इथं ऑनलाईन चाचणी, निबंध लेखन आणि मुलाखत हे तीन टप्पे तुम्ही पार केले तुम्ही तर तुम्हाला एकसष्ट हजार पाचशे रुपये इतका प्रति महिना इथं आपल्या सरकारमार्फत देण्यात येणार आहे. साठ तरुणांना महिन्याला एकसष्ट हजार पाचशे रुपये मिळणार. तर पहा, म्हणजेच या योजनेसाठी एकूण साठ तरुण निवडले जाणार आहेत. जर हे साठ तरुण हे एकूण तीन टप्पे पार तीन टप्पे पूर्ण करतील तर त्यांना एकसष्ट हजार पाचशे रुपये इतका प्रति महिना मिळणार आहे. पहा, मुख्यमंत्री कार्यालयाने म्हणजे सी एम ओने एक्स पोस्टमध्ये म्हटले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम पुन्हा सुरू करण्यात आलेला आहे. या उपक्रमांतर्गत राज्यातील साठ तरुणांची निवड या कार्यक्रमासाठी करण्यात येणार आहे आणि निवड झालेल्या फेलोंना महिन्याला एकसष्ट हजार पाचशे रुपये इतकं देण्यात येणार आहेत. पहा, म्हणजे एकसष्ट हजार पाचशे रुपये तुम्हाला दर महिन्याला असे एकूण तुम्हाला हे पैसे इथं दिले, बारा महिन्यासाठी तुम्हाला हे पैसे इथं दिले जाणार आहेत. म्हणजेच तुम्हाला इथे एकूण सात लाख पस्तीस हजार रुपये तुम्हाला इथं एका वर्षाचे इथं दिले जाणार आहेत. तुम्हाला वर्षाकाठी इथं इतके रक्कम इथं दिली जाणार आहे. पहा मित्रांनो, तुम्हाला महिन्याला एकसष्ट हजार पाचशे रुपये मिळणार आहेत आणि एका वर्षाचे म्हणजेच बारा महिन्याचे मिळून तुम्हाला सात लाख पस्तीस हजार इतकी रक्कम तुम्हाला इथं दिली जाणार आहे. पहा, प्रशासनासोबत थेट काम करण्याचा अनुभव म्हणजेच तुम्हाला इथं प्रशासनासोबत थेट काम करण्याचा जो अनुभव आहे तुम्हाला या योजनेमार्फत इथं दिला जाणार आहे. पहा, निवड होणाऱ्या राज्यातील साठ तरुणांना एक एका वर्षासाठी जिल्हाधिकारी किंवा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अधीन महत्त्वाची जबाबदारी दिली जाणार आहे. याद्वारे राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत थेट काम करण्याचा अनुभव मिळावा, त्यांच्या ज्ञानाच्या व अनुभवाच्या कक्षा विस्ताराव्यात आणि त्यांच्या कल्पकतेचा तसेच ताज्या दृष्टिकोनाचा व तंत्रज्ञानावरील प्रभुत्वाचा उपयोग प्रशासनाला व्हावा यासाठी या कार्यक्रमाची अंमलबजावणी व नियोजन विभागाच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयामार्फत इथं होणार आहे, असेही सी ई एम ओने इथं म्हटलेलं आहे.
तर पहा, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस प्रक्रिया, तर ही नक्की प्रक्रिया काय आहे ही आपण इथे पुढे सविस्तरपणे घेतलेली आहे, स्टेप बाय स्टेप इथं पाहणार आहोत. तर पहा, तर मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम जो आहे त्याचा कालावधी एक वर्ष म्हणजेच बारा महिन्याचा याचा कालावधी आहे. पहा, म्हणजेच तुम्हाला एका महिन्यात एकसष्ट हजार पाचशे रुपये इथे मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला बारा महिन्याचे एकूण तुम्हाला इथे एकूण सात लाख पस्तीस हजार इतकी रक्कम बारा महिन्याची इथे दिली जाणार आहे. तर पहा, यासाठी जी वयोमर्यादा आहे ती काय आहे पहा, एकवीस ते सव्वीस वर्षादरम्यान तुमचं वय असावं लागणार आहे. पहा, म्हणजेच तुम्ही इथं पदवीचं जे शिक्षण आहे ते पूर्ण केलेलं असायला पाहिजे आणि तुम्हाला एकवीस ते सव्वीस एकवीस ते सव्वीस वर्षादरम्यान तुमचं वय इथं असलं, ह्याच्यामध्ये तुमचं वय असलं पाहिजे. म्हणजेच एकवीस ते सव्वीस मध्ये जर तुमचं वय असेल तर तुम्ही या योजनेसाठी इथं पात्र असणार आहात. तर पहा, जे कोणी या कार्यक्रमासाठी अर्ज करणार आहेत तर त्यांच्यासाठी ही अधिकृत संकेतस्थळ इथं देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला या खाली दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही या योजनेसाठी इथं अर्ज करायचा आहे. तर पहा, यासाठी तुम्हाला जो अर्ज शुल्क आहे तो एकूण पाचशे रुपये लागणार आहे. म्हणजेच पाचशे रुपये भरून तुम्ही या योजनेसाठी इथं अर्ज करू शकता. तर पहा, यासाठी जी पात्रता आहे ती पात्रता अतिशय महत्त्वाची आहे. पहा, कोणत्याही शाखेतील किमान साठ टक्के साठ टक्के गुणासह तुम्ही पदवी उत्तीर्ण असायला पाहिजे, एक वर्षाचा अनुभव असायला पाहिजे, मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचं ज्ञान आणि संगणक हाताळण्याचं कौशल्य तुमच्याकडे असलं पाहिजे. पहा, तुम्ही या जर पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्ही आत्ता लगेच या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर पहा, निवडणूक प्रक्रिया जी आहे ती कशी होणार आहे, तर एकूण तीन टप्प्यामध्ये ही निवडणूक प्रक्रिया होणार आहे. तर पहा, पहिला टप्पा आहे ऑनलाईन चाचणीचा, दुसरा टप्पा आहे निबंध लेखनाचा आणि तिसरा टप्पा आहे मुलाखतीचा. जर हे तुम्ही तीन टप्पे पार केले तर तुम्हाला तर तुम्ही या योजनेसाठी इथं पात्र असणार आहात. साठ विद्यार्थ्यांची निवड ह्या योजनेसाठी केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, लगेच तुम्ही अर्ज इथं करायचा आहे आणि नक्कीच या योजनेचा इथं फायदा घ्यायचा आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ते तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचं आहे. तसेच मित्रांनो, आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील या योजनेचा फायदा होणार आहे.